बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते राजीव पाटील भाजपाच्या वाटेवर असल्याचे वसईत राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. या बाबतीचा आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सावधान प्रतिक्रिया दिली आहे. माझा राजीव पाटील यांच्याशी या विषयावर बोलणं झालं नाही. पक्ष, कुटुंब आणि राजकारण ह्या वेगळ्या गोष्टी आहेत आणि प्रत्येकाला स्वतःची मतं असतात, असे ठाकूर यांनी सांगितले. बहुजन विकास आघाडीचे कार्य अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते राजीव पाटील हे पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे. ते भाजपा नालासोपारा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. शनिवारी राजीव पाटील यांनी शहरात शुभेच्छा देणारे वैयक्तिक फलक लावले होते आणि त्यातून पक्षाचे नाव तसेच नेत्यांचे छायाचित्र वगळले होते. या बाबतीचा वृत्त लोकसत्तेने शनिवारी प्रसिद्ध केल्यानंतर वसई विरारच्या राजकारणात खळबळ उडाली होती. रविवारी मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला. त्यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमाशी संवाद साधत राजीव पाटील यांचा पक्षांतराचा प्रश्न आमदार हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांना सावधान प्रतिक्रिया दिली आहे. राजीव पाटील पक्ष सोडणार ह्या असल्याचे मला माध्यमातून समजलेले आहे. माझा या या विषयावर बोलणं झालं नाही, मात्र प्रत्येकाला स्वतःची मतं असतात तसे म्हटले. पक्ष, कुटुंब आणि राजकारण हे वेगळ्या गोष्टी असल्याचे ठाकूर यांनी स्पष्ट केले. मनीषा निमकर यांना शुभेच्छा. पालघर पालघरचे माजी आमदार आणि बहुजन विकास आघाडीचे नेत्या मनीषा निमकर यांनी पक्ष सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यात माझा त्यांना माझे शुभेच्छा आहे, तसे ठाकूर यांनी म्हटले. वाढदिवसाच्या दिवशी मला त्यांनी भेटून शुभेच्छा देताना पक्ष सोडते अस असल्याचे कल्पना दिल्या होत्या. मी देखील त्यांना शुभेच्छा देतो असले आमदार हितेंद्र ठाकूर यांनी म्हटले. मात्र आमदार हितेंद्र ठाकूर या सगळ्या भूमिकावर सावध प्रतिक्रिया देताना दिसत आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.